नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें. महादेव कोगनुरे हे एक दानशूर व्यक्ती म्हणून परिचित आहेत. गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचं त्यांचं कार्य हे नक्कीच कौतुकास्पद आहे. यामुळे जिल्हा परिषद शाळा सुधारण्यास मदत होईल. लोकसभा निवडणुकीत महादेव कोगनुरे यांनी ऐनवेळेस काँग्रेस पक्षात प्रवेश करून मला साथ दिली आहे. भविष्यात मी त्यांना नक्कीच साथ देईन, असं प्रतिपादन नूतन खासदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांनी बोलताना केलंय. सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या वतीनं कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन, सिद्धेश्वर साखर कारखाना, सोलापूर येथे दोन लाख वह्या वाटप आणि सायकल भेट कार्यक्रमाचा शुभारंभ खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी शिवपुत्र महास्वामी, वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सुरेश शर्मा, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते, सिद्धाराम चाकोते तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील बहुसंख्य मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि एम के फाउंडेशन आणि सागर सिमेंटचे पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की तुम्ही मला खासदार म्हणून निवडून आणून एक संधी दिली आहे आणि या संधीचं सोनं करण्याचं काम मी नक्कीच करेन. यासाठी तुमची सदैव साथ माझ्या पाठीशी असणं गरजेचं असल्याचं यावेळी सांगितलं. यावेळी बोलताना शिवपुत्र महास्वामी म्हणाले की महादेव कोगनुरे यांनी भावी नागरिक घडवणारे शिक्षक आणि विद्यार्थ्यांना एकत्रित आणून समाज परिवर्तनाचं पवित्र कार्य करताना दिसतं. हे कार्य नक्कीच समाजाच्या दृष्टीनं कौतुकास्पद असल्याचं सांगितलं. यावेळी बोलताना महांतेश स्वामी म्हणाले की विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी महादेव कोगनुरे हे अहोरात्र झटत असल्याचं सांगितलं. यावेळी धर्मराज काडादी बोलताना म्हणाले की लहान वयात महादेव कोगनुरे हे एक युवा उद्योजक म्हणून पुढे येत आहेत. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना शैक्षणिक साहित्य आणि मदत देऊन त्यांना शिक्षण प्रवाहात आणण्याचं कार्य महादेव कोगनुरे करत आहेत आणि हे कार्य अतिशय कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना महादेव कोगनुरे म्हणाले की सामाजिक कार्य करत असताना आजही अनेक वेळा माझ्यावर टीका केली जातीये. याकडे मी दुर्लक्ष करत मी माझ्या सामाजिक ऋण फेडण्याचं काम प्रामाणिकपणे करतोय. यावेळी सिद्धाराम चाकोते, अशोक देवकते आदींनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले तर उपस्थितांचे आभार शिवाजी राठोड पाटील यांनी मानले.
उपक्रमाच्या माध्यमातून बळ देण्याचा प्रयत्न सन्माननीय महादेवजी कोगनुरे या ठिकाणी करतायत आणि अशा या कार्यक्रमाला आपले आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते याचं उद्घाटन इथं संपन्न होतोय.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, माणसाने माण.
सागर सिमेंट लिमिटेड आणि एम के फाउंडेशनच्या वतीनं सन्मान.
मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले दक्षिण आणि अक्कलकोट तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्व नेते, कार्यकर्ते, पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम दक्षिण आणि अक्कलकोटमधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून मी सर्वप्रथम नूतन खासदारांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचं आपल्या सर्वांच्या टाळ्याच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत करावं, कारण आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे ह्या जिल्ह्यामध्ये ज्या शैक्षणिक प्रवाह चालू आहे त्यामध्ये विविध असे कोर्स किंवा विविध अशा शैक्षणिक संस्था या मुंबई पुण्याला जाऊन करण्यापेक्षा या ठिकाणी व्हावं अशा पद्धतीची एक जी विचारधारा आहे ते स्वप्न आपलं साकार करण्यासाठी प्रणितीताई यांचं नेतृत्व ह्या पुढच्या काळात आपल्याला उपयोगी ठरणार आहे आणि तशा पद्धतीचं काम त्यांच्याकडनं व्हावं अशी सिद्धेश्वर चरणी मी या निमित्तानं प्रार्थना करतो. या ठिकाणी माझ्या आधी मी जास्त बोलणार नाही, ताईंना कुठं जायचं आहे, परंतु दोन्ही महाराजांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांचं प्रबोधन केलेलं आहे, आपल्याला आशीर्वाद आशीर्वचन दिलेलं आहे. माझं आणि महादेव कोगनूरांचं जी काही ओळख झाली एक सात आठ वर्षापूर्वी त्यांनी चालू केलेल्या त्या विठ्ठल कामत ह्या अक्कलकोट रोडवरच्या त्या हॉटेलमध्ये चहा पिण्याला जायचा योग आला आणि त्या दिवशी त्यांची ओळख झाली. अतिशय लहान वयामध्ये अशा पद्धतीचा एक उद्योजक त्या ठिकाणी एका हॉटेलचा व्यवसाय चालू करतोय, सिमेंटच्या एजन्सी घेऊन त्या माध्यमातून काम करतोय.
तुम्ही वह्या वाटप करत आहात. मला या कार्यक्रमाला यायला उशीर झाला कारण का सी ओ मॅडमच्या इथे मी आढावा बैठक घेतलेली आणि तिथे शिक्षणाचाच विषय आम्ही घेतला होता की शिक्षण गावोगावी लहान मुलं जिल्हा परिषद शाळेत जात नाही आहेत, खाजगी शाळेत जात आहेत. जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या चांगल्या करण्याची गरज आहे. मला असं वाटतं सागर सिमेंट आणि कोगनुरेजी तुम्ही इतके दानशूर आहात आणि सागर सिमेंटच्या सी एस आर फंडातून जर तुम्ही तु ही निधी जिल्हा परिषद शाळेला देऊ शकलात आणि माझी ही मुलं, शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्यांचा जो शिक्षणाचा दर्जा अजून जर वाढवू शकला तर नक्कीच हे लोक तुम्हाला आशीर्वाद देतील असं मला वाटतं. कारण का आज गावोगावी जेव्हा आपण जातो तेव्हा काही जिल्हा परिषद शाळेंमध्ये लाईटीची पण सोय नसते. आज सोलापुरात एवढी तीव्र गरमी आहे, उन्हाळा आहे, पण माझी काही मुलं ज्या शाळेत जातात तिथे साधा पंखा पण नसतो किंवा मुलींना त्या ठिकाणी जायला स्वच्छतागृह नसतं, पाण्याची सोय नाही आहे. अजूनही अनेक गावांमध्ये दुष्काळाचं संकट आहे आणि त्या त्या गावांमध्ये जर आपण पाणी पोचवू शकलो सी एस आरच्या माध्यमातून तर नक्कीच हा शेतकरी मायबाप तुम्हाला आशीर्वाद देईल. मागच्या दहा वर्षात या शेतकरी मायबापांनी खूप सहन केलं आणि आज सोलापूर लोकसभेला एक नवीन खासदार त्यांनी दिला. मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शब्द देते की तुमची ही नवनिर्वाचित खासदार आयुष्यभर तुमच्या सोबत आहे. आजपासून तुमचं आणि माझं नातं हे खासदार आणि मतदाराचं नाही, तर वडिलांचं आणि लेकीचं नातं आहे, आईचं आणि लेकीचं नातं आहे आणि एका भावाचं आणि बहिणीचं नातं आहे. आणि मी आयुष्यभर तुमची सेवा करीन. मला तुम्ही तुमची सेवा करण्याची संधी दिली हे मी माझं आयो अहोभाग्य समजते आणि ह्या संधीचं मी सोनं करून दाखवीन. मी खासदार झाल्याचा फायदा तुम्हाला झाला पाहिजे आणि तो मी शंभर टक्के करून देईन. आज ह्या व्यासपीठावर पुन्हा ते वचन देते. मी कामाला लागले आहे आणि मी आतुरतेने वाट पाहते की तुमच्या इथे येऊन तुमची कामं कधी करू. मी गावभेट दौरा देखील सुरू केलाय, गावोगावी जाऊन आभार मानते आणि तुमचे निवेदन मी त्या ठिकाणी घेऊन ते निवेदनाची पाठपुरावा करत आहे.
वर्षी लाखो वह्या वाटपाचा निर्णय तुम्ही घेतलेला आहे आणि दोन लाख वह्या यावर्षी वाटताय. अ, काय भावना नेमक्या आहेत? गरीब गरजू विद्यार्थ्यांना तुम्ही वह्या देताय.
अ, खरं सांगायचं तर माझ्या माझ्या जीवनामध्ये जे संकटे आले होते, मला एकेकाळी शिकण्यासाठी दोन वह्या भेटले नव्हते. मी ठरलं होतं मी जेव्हा मोठ्या पदावर जाईन त्यावेळी आमच्या भागातील जे गरीब विद्यार्थी आहेत, जे शिक्षणापासून म्हणजे अडचणी येऊ नये ह्या उदात्त हेतूने आम्ही गरीब विद्यार्थ्यांना दरवर्षी वह्या वाटप करतोय.
सध्या किती वह्या वाटपाचा निर्णय घेतलाय? सायकल देखील तुम्ही घेताय यावर्षी, काय नेमकं त्याच्यात निर्णय?
नाही नाही गेल्या चार पाच वर्षापासून आपण निरंतर करतोय आणि पुढं पण चांगल्या चांगल्या योजना आहेत गरीब मुलासाठी करायच्या आहेत. पण आता नोकरीच्या माध्यमातून सागर सिमेंटचे जे माझे मॅनेजमेंट आहेत त्यांचे पण मी मनापासून धन्यवाद बोलतो. ते दरवर्षी माझ्या याच्यातून मी जेवढं मागणी करतो तेवढं त्या दोन मिनिटात म्हणजे माझ्या मागणीला संमती देतात आणि गरीब विद्यार्थ्यांना वही वाटप करतो.
यंदाच्या वर्षी किती वह्या आहेत आणि किती सायकल आहेत?
ह्या वर्षी दोन लाख आहेत. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही एक लाख अनाऊन्स केलं होतं, पण नंतर मागणी वाढल्याने दीड लाख वाटप केलं होतं. ह्या वर्षी दोन लाख आहे. दोन लाखापासून सुरुवात आहे आणि जवळजवळ आम्ही.